तर कसं काय मित्रांनो, जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही पाहतात S T Shreyas status. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ काकडा स्पेशल होणार आहे. तर आपण आता जाणार आहोत दिंडीमध्ये. तुम्ही माझ्या डोक्यावर पाहू शकता अशा प्रकारे काही मी रुमाल बांधलेला आहे. तर चला मग आपण जाऊया. भावांनो, दुर्गामाता चौकमध्ये सुनील भाऊ चिरडे यांच्याकडून दिंड्यांचे स्वागत होणार आहे या ठिकाणी. भावांनो, या ठिकाणी सुनील भाऊ चिरडे उपस्थित आहे आणि मंडळाचे कार्यकर्ते तुम्ही पाहू शकता काही अशा प्रकारे या ठिकाणी ज्योत लावायचं काम चालू आहे. या ठिकाणी सुंदर पद्धतीने असं पूर्ण संपूर्ण सजवण्यात आलं होतं आणि या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, दूध वगैरे घोटत आहे, दूध वाटप होता. भावांनो, त्यानंतर आलो आपण प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये. या ठिकाणी पाहू शकता काही अशा प्रकारे प्रत्येक मंदिरामध्ये जाते काकडा दिंडी. या ठिकाणी पाहू शकता असं काहीसं पूजन चालू आहे प्रभू श्रीरामाचं. आणि या ठिकाणी राम मंदिरची सुद्धा दिंडी निघते. पाहू शकता काही अशा प्रकारे काही मंडळी जमते या ठिकाणी आणि नंतर इथली पण काकडा आरती निघते. भावांनो, आता आलोय आपण पाण्याच्या टाकीजवळ. म्हणजे इथे हनुमानाचं एक छोटूसं मंदिर आहे. दरवर्षीच इथे नाश्त्याचा प्रोग्राम राहतो. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, काही अशा प्रकारे छोटूसं मंदिर आहे. इथल्या समितीने मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काही अशा प्रकारे नाश्त्याची आणि चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. खूप सुंदर अशी व्यवस्था आहे या ठिकाणी. भावांनो, या ठिकाणी पाहू शकता काही अशा प्रकारे या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. खूप सुंदर अशी व्यवस्था आहे. महिलांची असो या पुरुषांची असो दिंडी, खूप सुंदर अशी व्यवस्था केली आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, मनोज भाऊ सिंगी स्वतःच्या हाताने या ठिकाणी चाय वाटप करत आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता ही आपल्या श्रीकृष्ण मंदिरातली दिंडी आहे मित्रांनो. आपल्या दाऱ्यामध्ये टोटल चौदा दिंड्या निघतात. या ठिकाणी पाहू शकता काही अशा प्रकारे प्रत्येक दिंडीचं स्वागत या ठिकाणी करण्यात येते आणि प्रत्येक दिंडीला या ठिकाणी भजन, एक एक भजन असं म्हणण्याचं अवसर पण दिले जाते.
पदरी धरा देवा नका जाऊ दूरा, हो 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 पदरी धरा देवा नका जाऊ.
भावांनो, ही दिंडी मला थोडी युनिक वाटली, कारण की प्रत्येक जणांना असा पोशाख पांढरा परिधान केला होता. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, सुंदर अशी वाटत होती. भावांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आप्पाजी काही अशा प्रकारे विणेकरीवाल्यांचे या ठिकाणी हारार्पण, पूजन आणि शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी यथोचित सन्मान करत आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो.
पंढरपूर मारला नामाचा गजर चालला नामाचा गजर.
भावांनो, त्यानंतर पाहू शकता आपण गजानन भाऊ कसंबे या ठिकाणी विणेकरीवाल्यांचे या ठिकाणी स्वागत करत आहे, हारार्पण करत आहे आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित असा सन्मान करत आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो.
विठ्ठलाची मूर्ती नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो.
भावांनो, त्यानंतर आलो आपण श्री पाळेश्वर महादेव मंदिर इथे. इथे पण ढोलकीवाल्याचे पूजन आणि हारार्पण केले या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, काही अशा प्रकारे या ठिकाणी.
नाश्ताचा प्रोग्राम पण या ठिकाणी होता मित्रांनो. काही अशा प्रकारे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी कचोरी आणि जिलेबी होती मित्रांनो. मी आता लगेच खाऊन घेतो आणि निघतो समोरच्या दिशेने. चला मग. भावांनो, या ठिकाणी पाहू शकता सुनील भाऊ चिरडे हे काही अशा प्रकारे या ठिकाणी ढोलकीवाल्याचे पूजन आणि हारार्पण करत आहे. या ठिकाणी यथोचित असा सन्मान करत आहे. मित्रांनो, काकडा आरती दिंडीचा आपला आजचा स्पेशल ब्लॉग होता. ब्लॉग आवडल्यास ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझे नवनवीन कंटेंट पाहण्यासाठी पाहत राहा S T Shreyas status.